shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत रथसप्तमी. तर रथसप्तमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या तिथीला रथसप्तमी साजरी करत असतो, जी सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यनारायणाची पूर्ण भक्तिभावाने पूजा करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून देखील साजरा केला जातो, म्हणून याला सूर्य जयंती असे देखील म्हणतात. या रथसप्तमीच्या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी अदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला आणि सूर्यनारायण हे भगवान विष्णूंचेच एक रूप आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यामुळेच अस्तित्वात आहे, जे संपूर्ण जगाला आपल्या तेजस्वी रूपाने प्रकाशित करतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायचे आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. ही तिन्ही सांजेची वेळ असते, या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून याच वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला अगणित फळ प्राप्त होते. आता हा उपाय आपण संध्याकाळी करणार आहेत, परंतु त्यापूर्वी आपल्याला सकाळी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. तर पहा, आज बऱ्याच जणांना व्रत असणार आहे, तर हे व्रत आपल्याला आज संध्याकाळी सोडायचं आहे.
या व्रतामध्ये मीठ सेवन केलं जात नाही, परंतु तुम्ही व्रत सोडताना मिठाचे पदार्थ जे आहे तर ते खाऊ शकता. त्याचबरोबर आज हळदी कुंकू ज्यांचं बाकी आहे तर त्यांनी आज हळदी कुंकू करायचं आहे. आज रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकाचा शेवटचा दिवस असतो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं. तर हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला करायचं असेल तर ते करू शकता. लहान मुलांचं बोरन्हाण बाकी असेल तर ते सुद्धा तुम्ही आज करू शकता. त्याचबरोबर आपण सकाळी आपल्या घरामध्ये सूर्यनारायणाची पूजा केलेली असेल, म्हणजेच रांगोळी जर तुम्ही सूर्याची काढलेली असेल त्याची पूजा केली असेल, किंवा तांदळाचा सूर्य काढलेला असेल त्याची पूजा केलेली असेल, किंवा कागदावरती सूर्याचे चित्र काढलेले असेल त्याची पूजा केलेली असेल तर ती पूजा आपल्याला आज संध्याकाळीच विसर्जित करायची आहेत. तांदूळ असेल तर ते भरून घ्यायचे आहेत, दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. रांगोळी असेल तर ती सुद्धा भरून घ्यायची आहेत, निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. आणि जर कागदावरती तुम्ही सूर्याचं चित्र काढलेलं असेल तर तुम्हाला ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे, किंवा एखाद्या ताटामध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला ते पान टाकायचं आहे आणि यानंतर ते पान तुम्हाला काढून एखाद्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही टाकू शकता. जे सप्तधान्य आपण आज सकाळी पूजलेलं असणार आहे तर ते सप्तधान्य संध्याकाळी तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. गरजू व्यक्तीला तुम्हाला दान करणं शक्य नसेल तर एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन ठेवा, तिथे पक्षी कीटक मुंग्या येऊन ते खाऊन जातील. ते सुद्धा एक दान असतं आणि त्या दानाचं पुण्य जे असतं ना ते आपण मोजू शकत नाही, इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. तर ह्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर ते तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर आज जो उपाय मी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात. जसे की पहा, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतात. मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलांना हवं तसं यश मिळत नाही, मुलांचा हट्टीपणा वाढत असतो. त्याचबरोबर कोणतेही शुभकार्य हे आपल्या घरामध्ये घडत नाही, घरातल्या व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा बाहेर जात असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा एक उपाय खूप प्रभावी मानला जातो. उपाय हा आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. या दिवशी सूर्यदेवासोबतच तुळशीची देखील पूजा केली जाते, म्हणून तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची मोठी पंती घ्यायची आहे.
किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम गाईच्या शेणाची जी गौरी असते तर ती ठेवायची आहेत. पहा, या दिवशी गाईच्या शेणाच्या गौरीला खूप महत्त्व दिलं जातं. आपण जे दूध सकाळी उतू घालत असतो रथसप्तमीला, तर ते सुद्धा गाईच्या शेणाच्या गौरीवरतीच मातीचं भांडं ठेवलं जातं आणि त्यातून दूध उतू घातलं जातं. गाईच्या शेणाच्या गौरीमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि जेव्हा आपण ही गौरी घरामध्ये जातो तेव्हा त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. आता तुमच्याकडे असेल तर आवर्जून घ्या, नसेल तर जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथे ही गाईच्या शेणाची गौरी जी आहे तर ती मिळते, तिथून तुम्ही आणू शकता. आता ही गाईच्या शेणाची गौरी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. छोटे छोटे 1 ते 2 तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या तुपामध्ये तुम्हाला भिजवायच्या आहेत आणि यानंतर तुपातून काढून त्या तुम्हाला त्या गाईच्या शेणाच्या गौरीवरती ठेवायच्या आहेत. जर तूप नसेल तर तशाच कापराच्या वड्या तुम्हाला त्या गाईच्या शेणाच्या गौरीवरती ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला 3 अखंड फुलाच्या लवंग घ्यायच्या आहेत आणि 3 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहेत आणि ती सुद्धा तुम्हाला त्यावरून ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत, ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातील लहान मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरातली एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. एखाद्या व्यक्तीला तुमच्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत अपयश येत असेल किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर हे काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला त्या प्लेटमध्ये वरून त्या गायच्या शेणाच्या गौरीवरती टाकायचे आहेत. एकच चिमूटभर काळे तीळ घ्या आणि सर्वांवरून तेच उतरायचे आहेत. तुम्हाला वेगवेगळे काळे तीळ घेण्याची गरज नाही. यानंतर हे भांडं आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला जयराम श्रीराम जय जय राम, जयराम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे आणि काही वेळाने हे भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं. याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे, फक्त बाथरूममध्ये फिरवायचा नाही. यानंतर ना हे भांडं काही वेळासाठी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या मधोमध सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर पुन्हा ते भांडं तिथून उचलून आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. कापूर हा लवकर जळून विझून जातो, परंतु गाईच्या शेणाच्या गौऱ्या ज्या आहेत तर त्या जास्त वेळ जळत असतात. कापूर जळाला की तुम्हाला मंत्र बोलायचा बंद करायचा आहे. गाईच्या शेणाच्या गौरीतून जोपर्यंत धूर निघत आहे तोपर्यंत ते भांडं देवघरासमोरच ठेवायचं आहे.
हे भांडं शांत झाल्यानंतरनं ज्यामध्ये गाईच्या शेणाची जी राख असणार आहे तर ती तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती थोडी थोडी लावायची आहेत. बाकीची राख जी असणार आहे त्यामध्ये पाणी टाका आणि ते ज्या प्रकारे आपण घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो त्या प्रकारे त्या राखेचं लेपन जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. तुम्ही रात्री केलं तरीही चालेल किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी हे लेपन केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता जर तुम्हाला गाईच्या शेणाची गौरी या दिवशी भेटलीच नाही तर काहीच हरकत नाही. तुम्ही फक्त उपाय करण्यापूर्वी गाईच्या शेणाच्या गौरीऐवजी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती या सगळ्या वस्तू मी सांगितल्या त्या ठेवायच्या आहेत आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर घरातला पुरुष किंवा इतर मुलं असेल तर ते सुद्धा हा एक उपाय जो आहे तर तो करू शकतात. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्या घरावरून एक वस्तू आपल्याला उतरून टाकायची आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, हातावरती थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि ते घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. फेकताना कुणाच्या अंगणात, कुणाच्या घरावर, कुणाच्या कपड्यांवर असं फेकू नका. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जात नाही. तर हा एक उतारासुद्धा आपल्याला अवश्य करायचा आहे. मंगळवार आहे, मंगळवारच्या दिवशी ही रथसप्तमी आलेली आहे आणि या रथसप्तमीला तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. तीळ हे दारिद्र्यनाशक देखील मानले जातात आणि जेव्हा आपण असे तीळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवतो तेव्हा आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा एक उपाय देखील तुम्हाला आज संध्याकाळीच करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.